आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सध्या नवरात्राची सर्वत्र धूम आहे. वेगवेगळ्या देवींची मंदिरं रंगरंगोटी आणि विद्युत रोषणाईने सजलेली आहेत, नटली आहेत आणि आकर्षकही दिसायला लागली आहेत. जालना शहराचे एक वैशिष्ट्य असं आहे की शहराच्या चारही दिशांना देवींची मंदिरे आहेत. आपल्या भक्तांचे संरक्षण करण्यासाठी स्थापित आहेत त्या. पश्चिमेला सोमठाणा गडावर पाहिलं तर रेणुका मातेचं मंदिर दिसेल आणि बाजूला भव्य दिव्य असा निसर्गरम्य परिसर आणि दुधना नदीवरील धरण हे सर्वांना आकर्षित करून घेईल. तर दक्षिणेकडे गेलात तर अंबड येथे डोंगरावर बसलेली मच्छिंद्री देवी दिसेल. तिच्याही परिसराला भव्य दिव्य सुंदर रूप आलेलं आहे आणि त्या डोंगराला प्रदक्षिणा घालण्यासाठी वेगळी व्यवस्था देखील केलेली आहे. हे दोन्ही मंदिरं तर आपण पाहिलीच आहेत. आणि उत्तरेकडे आहे ते वाघरूळच्या गडावर तुळजाभवानीचं मंदिर, ते देखील आपण लवकरच पाहणार आहोत. आज पाहणार आहोत ते पूर्वेकडे मंठा येथे असलेल्या रेणुका मातेच्या शक्तिपीठाचं. चारही दिशांना चारही गडावर देवीचं ठाणं आहे. मंठा येथे जालना जिंतूर रस्त्यापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर हा गड आहे. या गडावर जाण्यासाठी शहरातून अतिक्रमणांचा विळखा पार करून जावा लागतो. परंतु जसं जसं तुम्ही गडाच्या जवळ जाल तसं तसं तुम्हाला हळूहळू प्रसन्न वाटायला लागेल आणि हे आपोआपच वातावरण तयार होईल. जवळ गेल्यानंतर समोर दिसते ते मंदिराचे भव्य प्रवेशद्वार आणि हिरवळीने नटलेला निसर्गरम्य डोंगराचा परिसर. मंदिर साधेच आहे, परंतु मंदिरात प्रवेश करताना आधी नजरेस पडतो तो देवीचा तेजपुंज तांदळा आणि त्यानंतर नजर जाते ती प्रवेशद्वार आणि देवीच्या मध्ये असलेल्या यज्ञकुंडावर. शेणाने सारवलेले हे यज्ञकुंड अतिशय सुंदर आणि खोल आहे, त्यामुळे त्याची भव्यताही कळून येते. देवीपर्यंत फक्त पुजारीच पोहोचू शकतात, कारण इथे प्रवेशद्वार नाही. छोट्या चौकटीतूनच वाकून जावे लागते आणि मध्ये फारशी जागाही नाही. नवरात्राच्या नियोजनासंदर्भात इथे बैठका देखील सुरू आहेत. मंदिर गडावर असल्यामुळे बाजूचा परिसर आणि संपूर्ण मंठा शहर येथून पाहायला मिळते. सध्या गडावर नियोजन सुरू आहे ते नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने कसं करायचं नियोजन, काय काय कार्यक्रम घ्यायचे, कशी असणार आहे यंत्रणा याविषयीचं. चला आपणही त्याचा एक भाग होऊयात आणि काय नियोजन आहे ते पाहूयात.
नमस्कार, मी दिलीप पोनरकर. नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि सगळीकडे मंदिरांची रंगरंगोटी, सजावट, विद्युत रोषणाई सगळं काही सुरू झालेलं आहे. आता सध्या आपण आहोत मंठा येथे शक्तिपीठ असलेल्या रेणुका माता मंदिराच्या परिसरामध्ये, जो भक्तांनी आता फुलायला लागला आहे. इथं वेगवेगळे रंगकाम, बैठका, नियोजन हे सगळं काही सुरू झालेलं आहे. हे सगळं सुरू असतानाच देवीची पण काही आख्यायिका असते, देवीची काही प्रथा असते, देवीच्या काही मानपानाच्या प्रथा असतात, त्या आपण जाणून घेणार आहोत. या मंदिराच्या ट्रस्ट आहे आणि ट्रस्टचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून आपण ते जाणून घेऊया की कसा असणार आहे या वर्षीचा दुर्गा देवीचा उत्सव, रेणुका मातेचा उत्सव. डॉक्टर साहेब, तुमचं आमच्या EDTV न्यूजमध्ये खूप खूप स्वागत. कसा असणार आहे या वर्षीचा उत्सव, काय सांगाल?
ह्या वर्षी नवरात्र उत्सवामध्ये दरवर्षीप्रमाणेच आम्ही संपूर्ण तयारी केलेली आहे. 9 दिवस देवी भागवत होतं.
बर.
9 दिवस इथं परडी बसतात, परडी घेऊन बसतात. त्याचबरोबर 9 दिवस इथं सर्व ब्राह्मण मंडळी, धरणेकरी मंडळी, गावातील व्यापारी मंडळी सर्वजण इथं येतात आणि सर्व गाव एकत्र येऊन दररोज संध्याकाळी रात्री 8 वाजता देवीची आरती अगदी उत्साहात होते.
हां.
सर्वजण उत्साहात देवीच्या आरतीमध्ये सर्वजण सहभागी होतात आणि अष्टमीच्या दिवशी देवीचा विशेष असा छबिना निघतो आणि ह्या छबिन्यामध्ये सर्व गावातील व्यापारी मंडळी, सर्व शेतकरी, कष्टकरी, सर्व संपूर्ण गाव, संपूर्ण छबिना जो आहे तो देवीच्या परिसरामध्येच निघतो आणि मंदिरातून छबिनाला सुरुवात होऊन मंदिराच्या भोवतालून 5 प्रदक्षिणा घेतल्या जातात.
बर. छबिना कुठल्या परिसरात निघतो, कसं? बर. हां. बर.
त्या छबिन्यामध्ये देवीच्या संपूर्ण आरत्या होतात, पदं होतात आणि ते करत सर्व गाव एकत्र येऊन उत्साहामध्ये सर्व त्यामध्ये माळ घेऊन, पोत घेऊन, मशाल घेऊन सर्वजण सहभागी होतात.
पारंपरिक पद्धतीचा जो गोंधळाचा एक प्रकार असतो आपल्याकडे, तो काही असतो का ह्यावेळेस?
हो. गोंधळाचा प्रकार, गोंधळ म्हणजे असं असतं की आमच्या इथं गोंधळाला असा मान आहे की देवीच्या आरतीला तो हजर असतो आणि पूर्ण गोंधळ मग ते आरती होईपर्यंत त्याचं संबळ वगैरे वाजन चालूच असतं.
बर.
मग ते छबिना असेल किंवा दररोजची आरती असेल त्याच्यामध्ये गोंधळाचं विशेष मान असतो.
आता आता
1-1.5 लाखाच्या वरतीच येतात. दररोज 10,000, 12,000, 15,000 अशी भाविकांची संख्या असते.
बर.
आणि भाविक हे मंठा शहरातूनच नाही तर मंठ्याच्या आजूबाजूला जे सेलू तालुका आहे, परतूर तालुका आहे, जिंतूर तालुका आहे, लोणार तालुका आहे आणि संपूर्ण मराठवाड्यातून आणि मुंबईपासून पण येतात.
बर.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून सगळे येतात. हैदराबादचे सुद्धा लोक इथं आपल्या देवीच्या दर्शनासाठी येतात.
एक भव्य दिव्य तांदळा इथं पाहायला मिळतो.
हो.
या तांदळाचं काही महत्व सांगता येईल का, कसं आहे?
हा जो तांदूळ आहे ना, तर हा संभाजी राजांच्या काळापासून आहे आणि याला ह्या तांदळाची विशेषता आहे की याला आम्ही शेंदूर जो आहे तो एक चांगल्या प्रकारे शेंदूर त्याला सारखा आम्ही लावून ठेवतो, त्याला भिजवतो, त्याचं हे करतो आणि त्याला जास्तीत जास्त शेंदुराचा लेप दिल्यामुळं ते एकदम भव्य दिव्य चमक दिसते.
बर. बर. लेप दिला त्याला, चंदनासारखा शेंदूर.
विजय दिगंबरराव बोराडे माली पाटील, मंठा.
खूप आम्ही जे देवीचं देवस्थान आहे हे खूप महाराष्ट्रामध्ये सर्व प्रसिद्ध आहे. या ठिकाणी खूप मोठी यात्रा भरते. दुकान, त्यानंतर व्यवस्थापनचे पाणी, पार्किंगची व्यवस्था, खूप मोठं इथे यात्रा असल्यामुळं खूप खेळणे, खूप छोट्या छोट्या मुलांचे सगळे खेळणे या ठिकाणी येतात, राजपाळणे येतात. आणि 9 दिवससुद्धा खूप मोठा उत्सव असतो. सर्व भक्तजन या ठिकाणी 10-11 दिवस आरती चालते. आरती 8 वाजता होते, 1 तास टाईम असतो आरतीचा. आणि खूप मोठं नवरात्र, खूप मोठं देवस्थान असल्यामुळं खूप भाविक या ठिकाणी येतात.
मंदिरात येण्यासाठी काय व्यवस्था आहे, कुठून आहे, कशी आहे?
मंदिरातून मंठा ते देवस्थानाला खूप मोठा एक रोड आहे. त्या रोडवरून सर्व भाविभक्त या मंदिरामध्ये येतात. या मंदिरामध्ये खूप मोठी व्यवस्था आहे. खूप मोठं मंदिर बांधकाम झालेलं आहे. या ठिकाणी पाणी हे पूर्ण व्यवस्था असून या ठिकाणी ब्राह्मण मंठ्यातले खूप या धरणं बसतात. 11 दिवस या ठिकाणी पाठांतर असतं. सर्व समाजाचे लोक या ठिकाणी असतात. मंठा ते देवस्थानाचा जो रोड आहे हा रोडची पूर्ण आम्ही व्यवस्थापन केलेली आहे. कुठल्याच प्रकारची पार्किंग होणार नाही. येणाऱ्या भाविकांना कुठल्याही प्रकारचा अडथळा होणार नाही. याची आम्ही पूर्ण दक्ष आहोत आणि पूर्ण आम्ही पोलीस प्रशासन, इथली नगरपंचायत सगळ्याला आम्ही अर्ज देऊन सगळ्याला बंदोबस्त मागवलेला आहे. याची आम्ही खूप काळजी घेतो.